घरबसल्या करा ऑनलाइन फेरफार नोंदणी. ई फेरफार करण्यात जिल्हा राज्यात दुसरा. ई फेरफार प्रणालीमुळे दस्त नोंदणी आणि फेरफार नोंद घेण्याची प्रक्रिया एकत्रित झाली आहे, ज्यामुळे नागरिकांना तलाठी कार्यालयात वारंवार जाण्याची गरज पडत नाही. प्रक्रिया जलद गतीनं होत असल्यानं नागरिकांना दिलासा मिळालाय. जानेवारी अखेर जिल्ह्यात 65 हजारांवर फेरफार निर्गत झाले. या प्रक्रियेत राज्यात जिल्हा दुसऱ्या स्थानावर आहे. शेतजमिनीच्या फेरफाराची प्रचलित हस्तलिखित पद्धत आता बंद झालेली आहे. महसूल विभागात ई गव्हर्नन्सनुसार कामे होत असल्यानं वित्त विभाग वगळता सर्व नोंदी ऑनलाईन घेतल्या जात आहेत. राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्राच्या मदतीनं ई हक्क प्रणाली विकसित केली आहे. त्या आधारे गाव पातळीवरून होणारी ई फेरफारची प्रक्रिया ऑनलाईन केलेली आहे. तालुका स्तरावरील तहसीलदार कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय आणि नगर भूमापन अधिकारी कार्यालय यांना सुरक्षित संगणक नेटवर्कद्वारे जोडण्यात आले आहे. त्यामुळे प्रक्रियेत पारदर्शकता आलेली आहे. नागरिकांना ई फेरफारसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. अमरावती जिल्ह्याच्या अधिकृत वेबसाईटवर ई हक्क या सेवेद्वारे मालमत्ता पत्रक नोंदणी व फेरफार अद्ययावत करण्यासाठी अर्ज करता येत असल्यानं जिल्हावासियांना दिलासा मिळालाय. काय आहेत फायदे? ई फेरफार अंतर्गत वारसा नोंद, बोजा दाखल करणे, बोजा कमी करणे, करार नोंदी, मृताचं नाव कमी करणे, अज्ञात पालककर्त्याचं नाव कमी करणे, एकत्र कुटुंब प्रमुखाचे विश्वस्तांचे नाव कमी करणे या आठ प्रकारच्या नोंदींचा समावेश आहे. ई हक्क प्रणालीमुळे शेतकऱ्यांना व नागरिकांना महसूल विभागात चकरा माराव्या लागत नाही. तलाठी कार्यालयातील अडचणी ऑनलाईनमुळे बाद झाल्या. प्रशासकीय यंत्रणेलाही आता सोयीचं झालंय. जिल्हा स्थिती: जानेवारी अखेर फेरफार नोंदी 75,663, नोंदवलेले फेरफार 56,346, प्रलंबित फेरफारची संख्या 2032, प्रमाणित फेरफार नोंदी 11,026, निर्गतीसाठी सरासरी दिवस 16. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी आतिक कादरी, जिल्हा विशेष प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.